नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोहित जाधव पुन्हा एकदा तुमचं एकाग्र अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. तर आपली आन्सर रायटिंगची जी सिरीज आहे त्यामधला आजचा आपला हा नेक्स्ट क्वेश्चन आहे. आता बघा, आपण दीडशे शब्दाचेच अजूनपर्यंत प्रश्न घेतोय. तुमचा रिस्पॉन्स जसा जसा वाढेल तसं मी अजून पण नवीन नवीन प्रश्न यामध्ये घेऊन येणार आहे आणि आपल्याला केस स्टडीज पण करायच्या आहेत, कारण केस स्टडीज खूप महत्त्वाच्या आहेत. एका केस स्टडीमध्ये तुम्हाला डायरेक्टली वीस मार्काचा प्रश्न असतो. अशा आपल्याला सहा केस स्टडीज येणार आहेत, हे मी तुम्हाला आधी पण सांगितलंय. आणि एकाने कमेंट केली होती की सर आन्सर रायटिंगचं तुम्ही एकदम फास्टमध्ये सांगितलं, तर मी तुम्हाला तेच म्हटलं पहिल्या लेक्चरमध्ये की आन्सर रायटिंग डिटेलमध्ये जे सांगितलेलं आहे ना तो व्हिडिओ वेगळा आहे. तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनच बघत नाहीये. मला वाटतं पंचेचाळीस का पन्नास मिनिटाचा काहीतरी तो व्हिडिओ, तो बघा. त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये मी पेज दाखवलंय की कसं प्रे पेज असतं, कशी उत्तरं लिहायची, ते पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि मग फर्स्ट आपला जो व्हिडिओ झाला त्याच्यामध्ये मी फक्त ग्लिम्स म्हणजे शॉर्टकटमध्ये सांगितलं की आन्सर रायटिंग कशी कशी करायची आणि नंतर आपण क्वेश्चन्स घेतले. तर मेन व्हिडिओ बघायला विसरू नका, जर अजूनपर्यंत बघितला नसेल तर तो पहिले बघून घ्या, नंतर हे ट्राय करा. तर आजचा जो प्रश्न आहे, नीतिमूल्य म्हणजे केवळ वैयक्तिक निर्णय नसून ते सामाजिक जीवनात समतोल राखण्याचे साधन आहे, या विधानावर चर्चा करा. तर कीवर्ड काय याच्यामधला, चर्चा करा, म्हणजे आपल्याला डिस्कस करायचंय. आणि इथे दिलेले आहे आपल्या उत्तरात जीवनातील उदाहरणांचा वापर करा, म्हणजे इथे एक्झाम्पल पण देण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता बघा, सगळ्यात पहिले तर नीतिमूल्य म्हणजे काय असतं. नीतिमूल्य म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या कृतीतून प्रकट होणारे नैतिक नियम, जसे की प्रामाणिकपणा, पारदर्शकता, सहिष्णुता, न्यायनिष्ठा. याच्यामध्ये आपण तुम्हाला दुसरे काही शब्द आठवत असतील तर ते पण टाकू शकता. कर्तव्यनिष्ठा, आपण त्याच्यावर आधारित एक प्रश्न घेतलेला आहे. जसं आता प्रामाणिकपणा म्हणजे ऑनेस्टी, सत्यनिष्ठा तो पण शब्द तुम्ही टाकू शकता, सचोटी, पारदर्शकता ट्रान्सपरन्सीचा जो वर्ड आहे, सहिष्णुता, न्यायनिष्ठा. जसं हे जे आपल्यामध्ये असणारे गुणधर्म आहेत, म्हणजे आपल्याला शाळेत असताना मूल्य शिक्षण शिकवतात, तर ही मूल्य आपल्याला शिकवली जातात, मग त्याचाच सगळ्यांचा समावेश नीतिमूल्यांमध्ये होतो. तर हे आपण इंट्रो करतोय, क्वेश्चनचा हा इंट्रो पार्ट आहे. हे मूल्य केवळ वैयक्तिक निर्णयांपुरते मर्यादित नसून सामाजिक जीवनात समतोल राखण्यासाठी पण अत्यावश्यक आहे. आता हा बघा, हा त्यांचंच वाक्य मी परत घेतलं, सामाजिक जीवनात समतोल राखण्यासाठी आहे. म्हणजे असं आपण प्रश्नामधले काही पॉइंट आहेत ते इथे आपल्याला वापरता येतात. तुम्हाला तर माहिती आहे, शाळेमध्ये असताना सगळ्यांनी शास्त्रीय कारणे द्याचे प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत. म्हणजे मला तर आठवतं, शास्त्रीय कारणे द्या जर काही प्रश्न विचारला की असं असं विधान दिलेलं आहे, मग आपण ते विधान लिहायचो. ते विधान लिहिल्यावर आपण लिहायचो की हे विधान यामुळे आहे आणि मग ते कारण लिहून परत ते विधान. पण आता या एक्झाममध्ये असं नका करू, कारण प्रश्न दोन दोन तीन तीन वेळा लिहाल तर शब्दांचं लिमिट पण आहे आपल्याला, त्यामुळे आपल्याला जे मांडायचे ते मांडता येणार नाही, हे लक्षात घ्या. पण असं थोडा थोडा हा जो पार्ट आहे तो पण इथे तुम्ही यूज करा, म्हणजे तुमचं जे आन्सर आहे ते त्यांनी जे विचारलेले त्याला धरून तुम्ही उत्तर लिहिताय असं कळतं.
नाहीतर मग विचारलं काहीतरी आहे आपण काहीतरी भरतच लिहितोय, तसं नको. तर हे आपण केलं त्याचं इंट्रो. इंट्रो केल्यानंतर पुढे आलं आता बघा, सार्वजनिक जीवनात प्रत्येक कृतीचा समाजावर परिणाम होत असतो, त्यामुळे नीतिमूल्यांची अंमलबजावणी ही सामाजिक कल्याणासाठी महत्वाची ठरते. बघा हे इम्पॉर्टंट वाक्य आहे, एकदम व्यवस्थित साध्या भाषेत प्युअर मराठीमध्ये आपण घेतलेले. तुम्हाला एखादा शब्द नसेल आठवत, तुमच्या बोलीभाषेतला एखादा शब्द तिथे वापरला तर त्यांनी काही नुकसान नाहीये, ते पण तुम्ही लिहू शकता. आता कसं आहे, प्रिपरेशन करत असताना युपीएससीचं पूर्ण मराठीमध्ये आम्ही प्रिपरेशन केल्यामुळे हे आम्ही मराठीत वाचले. एवढ्या वर्षाच्या अनुभवातनं हे शब्द आमच्या तोंडवळणी बसलेले आहेत, आमच्या तोंडात असल्यामुळे आम्ही पटापट पटापट बोलतो. पण मुलांना कधी कधी हे शब्द थोडेसे हार्ड वाटतात, लँग्वेज टफ वाटते, तर त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही साध्या शब्दांमध्ये थोडंसं लिहिलं तरी चालेल. सार्वजनिक जीवनात म्हणजे आपलं जी पब्लिक लाईफ आहे, तर तुम्ही समाज जीवनात शब्द टाकू शकता, समाज जीवन किंवा आपल्या आजूबाजूला असं पण लिहू शकता. आपल्या आजूबाजूला आपण राहतो त्या परी म्हणजे आपण जे राहतो त्या समाजामध्ये आपण जगत असताना आपली प्रत्येक कृती समाजावर परिणाम करत असते, असं म्हणजे याला तुम्ही रिफ्रेम करू शकता तुमच्या भाषेमध्ये. हे असंच लिहा असं मी सांगत नाही. म्हणजे आपल्याला शाळेत असताना नवनीत एकवीस प्रश्नसंच गाईड, मग त्या गाईडातलं उत्तर छापायचं ते नाहीये. हे तुम्हाला कसं लिहायचं हे आपण सांगतोय आणि याचा दाखला, याचं उदाहरण घेऊन यानुसार प्रश्नांची उत्तर लिहा. तुमच्या भाषेमध्ये त्याला रिफ्रेम करा. मी कितीतरी वेळा रोजच्या लेक्चरमध्ये सांगतो, अरे नंबरवर उत्तर लिहून पाठवा, चेक करून देतो. रिस्पॉन्स हवा तसा मिळत नाहीये आणि चेक करायला मी स्वतः चेक करणार आहे तुमचा आन्सर, म्हणजे मला कळेल. जर तुम्ही सिरियस कॅन्डिडेट असाल तर नक्कीच उत्तर लिहून पाठवा. आता इथे मी एक उदाहरण घेतलं कारण त्यांनी मला सांगितलेल्या उदाहरणांचा वापर करा. आता हे उदाहरण बघा, सगळ्यांना हे नाव माहिती आहे. आपण मागच्या एका क्वेश्चन मध्ये पण नाव घेतलं होतं. पुणे महानगरपालिकेतील तत्कालीन आयुक्त तुकाराम मुंढे ज्यावेळेस होते ते पुणे महानगरपालिकेत, तर त्यांनी प्रामाणिकपणे आणि कठोरपणे शिस्तीचे पालन करत अनेक ठिकाणी अनियमित कामकाज थांबवले. त्यांनी कोणत्याही राजकीय हस्तक्षेपाला न जुमानता लोकहिताचे निर्णय घेतले. तर हा क्वेश्चन आपण एक घेतलेला प्रामाणिकपणामध्ये की कोणाच्या दबावाखाली यायचं नाही. म्हणजे ह्यामध्ये तुम्ही क्वेश्चन्समध्ये काही उदाहरणं रिपीटेडली घेतली तरी चालतात. आता जी रिअल लाईफ एक्झाम्पल्स तुम्हाला माहिती असतील ती तुम्ही देऊ शकता. आणि मग यामध्ये काही जण म्हणतात मग युपीएससीचं उदाहरण चालतं का, परीक्षा एमपीएससीची आहे, असं काही नसतं. एमपीएससी युपीएससी शेवटी तुम्हाला जायचंय प्रशासनामध्ये, त्यामुळे तुम्ही तुमच्या आजूबाजूला जे प्रशासनातले तुम्हाला ऑफिसर्स किंवा जे पण काम करताना दिसणारे अधिकारी त्यांचे कोणाचीही उदाहरण तुम्ही इथे घेऊ शकता. तर त्यांनी त्यांच्या नैतिक भूमिकेमुळे प्रशासनातील कार्यक्षमता वाढली आणि समाजात सुधारणा घडून आल्या. हे उदाहरण दाखवते, म्हणजे या उदाहरणावरून हे स्पष्ट होतं की नीतिमूल्य ही व्यक्ती केंद्रित नसून समाज व्यवस्थेचा भाग आहे. फक्त एका व्यक्तीपुरतं नसतं, कारण एखादा ऑफिसर चांगलं काम करतो तर लोकांमध्ये त्याच्याबद्दल विश्वासार्हता वाढते.
पॉप्युलॅरिटी पण वाढते. पॉप्युलॅरिटी आपल्याला मिळवायची असं नाहीये, पण विश्वास वाढतो ना लोकांचा. लोकांना सरकारी म्हणजे असं कसं असतं, आपण बघतो की सरकारकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा नकारात्मक आहे, तो सकारात्मक होतो. त्यांना कळतं की सरकार आपल्यासाठी काम करतंय, आपण त्यांच्याकडे गेलो तर आपल्या सर्व समस्या सुटतील, सगळे प्रश्न आपण त्यांच्यासमोर मांडू शकतो. आणि शेवटी आपली निवड त्यासाठीच झाली. आपल्याला करायचं काय, लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करायचे. आपल्या हातामध्ये जे असेल ते आपण करू शकतो. आपण कुठल्या पदावर आहे त्यानुसार आपल्याला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या येतील आणि त्या जबाबदाऱ्याच्या अंतर्गत आपल्याकडे काही पॉवर्स असतील, त्या वापरून आपण लोकांसाठी चांगले निर्णय घेऊ शकतो, लोकहिताचे निर्णय घेऊ शकतो. आता हे उदाहरण दाखवतं की हे व्यक्तिपुरतं नसून समाजव्यवस्थेचा भाग आहे. जर प्रत्येक प्रशासकीय अधिकारी स्वतःच्या कृतीत नीतिमूल्यांचे पालन करेल तर एक उत्तरदायी आणि न्याय्य समाज निर्माण होईल. त्यामुळे नीतिमूल्ये ही सामाजिक समतोल राखण्यासाठी प्रभावी साधन ठरतात. जसं आपण इथे विचारलेले आहे, सामाजिक जीवनात समतोल राखण्याचे साधन आहे का, मग झालं उत्तर. आता इंट्रो दिला, इंट्रो दिला आणि त्यानंतर मग हा मधला जो पार्ट होता, मधल्या पार्टमध्ये हे काय दिलं आपण, बॉडी दिली या दोन याच्यामध्ये, आणि लास्टला इथे आपण काय घेतलं, कन्क्लुजन घेतलं, एंड केला क्वेश्चनला. आणि शब्दसंख्या जर बघितली दीडशे शब्द. आता कसे मोजायचे मी तुम्हाला सांगितलेले, पण आता मी परत एकदा दाखवतो. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा पंधरा शब्द आहेत. पंधरा पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, म्हणजे याच्यामध्ये साठ शब्द गेले इकडे. त्यानंतर इथे पंधरा, त्यानंतर इथे पंधरा, इथे पंधरा, म्हणजे इथे जवळपास पन्नास शब्द जातील. साठ पन्नास एकशे दहा होतील आणि पंधरा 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 जर घेतले पंचेचाळीस किंवा चाळीस शब्द होऊन जातील. झालं दीडशे शब्दात. सांगतायत दीडशे शब्दात तर उगाचच फाफट पसारा लिहित बसण्यात काय अर्थ नाहीये. आणि जो सिरियस ॲस्पिरंट आहे त्याला माहिती आहे आपल्याला अडीचशे मार्काचा पेपर लिहायचा आहे, वेळ तीन तास आहे, तर तीन तासात एवढा सगळा मोठा पेपर लिहायचा असेल तर असं शॉर्ट क्रिस्प अशी उत्तर तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. दहा मार्काचा हा प्रश्न आहे. आता या प्रश्नाला दहा पैकी दहा मार्क तर नाही मिळणार, दहा पैकी आठ मार्क मिळणार, सात मार्क मिळणार, सहा मार्क मिळणार. तर रेंज ही जी असते ही नऊ दहा, शाळेचा पेपर नाहीये की तुम्हाला आठ मार्क दिले, नऊ मार्क दिले, दहा मार्क दिले. रेंज ही काय राहील, पाच सहा. एखादा बेस्टला बेस्ट लिहितोय सात पर्यंत, पाच सहा सात या रेंजमध्ये असेल. वर्स्ट लिहिलंय दोन मार्क, काहीच नाही समजत आहे, प्रश्न वेगळा आणि काही पण लिहिलंय झिरो. म्हणजे zero one two one two three one zero one two हे तर बॅडमध्ये आलं, तीन चार ॲव्हरेज आलं, पाच सहा सात पर्यंत चांगले आले, त्याच्यावरती येण्याची शक्यता कमी आहे, नाही येऊ शकत. हे पण माहीत पाहिजे, नाही तर मुलाला वाटेल दहा पैकी नऊ, दहा पैकी दहा मिळतील मला, असं नाहीये. आणि तुम्हाला या ठिकाणी मला हे प्रेझेंट करायचंय एका स्लाइडमध्ये, त्यामुळे मी याला अशा पद्धतीने लिहिले तुमच्यासमोर. तुम्ही परीक्षेत उत्तर लिहिताना एका ओळीमध्ये काय तुमचे पंधरा प्रश्न बसणार नाही, एका ओळीत तुमचे काय सहा ते आठ, मला तर वाटतं सहा शब्द बसतील बेसिक, आणि अजूनच ते मार्जिन वगैरे असतं तर तीन चार शब्दच बसतील, आणि अक्षर तुमचं कसं आहे त्यावर पण डिपेंड करतं.
चालेल, मग आजच्या सेशनमधला हा प्रश्न व्यवस्थित बघा, घरी याचं उत्तर लिहिण्याचं ट्राय करा. मी जसं सांगितलंय तसं एखादं दुसरं उदाहरण तुमच्या आसपासचं कुठलं माहितीचं असेल ते वापरा आणि त्यानुसार सांगा मला. आणि एक फक्त शेवटची विनंती की शेअर करा मॅक्सिमम, जेवढं शेअर कराल तेवढं मला तुमच्यासाठी जास्तीत जास्त प्रश्न घेता येतील. आणि तुम्हाला कोणाला कुठल्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडनं हवं असेल तर तो प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये पण टाकू शकता. कमेंटमध्ये टाईप करा, तो क्वेश्चन मी माझ्या पीपीटीमध्ये घेईल आणि त्याचा आन्सर पण तुम्हाला लिहून देईल. ठीक आहे, मग आजसाठी एवढंच. नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूयात. धन्यवाद.